हे आहे रामफळाचं झाड, हे आहे आंब्याचं, त्याला मस्त मोहर आलेला आहे. आणि हे आहे पेरूचं झाड, त्याला पेरू आलेले आहे, पण ते ना थोडे खराब आहे. हे बघा, पण आता संपलंय वाटतं त्याचे पेरू. चला चला चला. हे बघा, ह्या इकडे गहू आहे, इथं निमोणीचं झाड आहे, लिंबू, आणि इकडे काकडी. ए पलशीन बर का. अरे बापरे, इकडून चालला तो. चला. हे बघा, हे निमोणीचं, ते ते अननस काय म्हणतात त्याला, फणसाचं झाड आहे वाटतं ते, मला असं वाटतंय, पण मला नाही नक्की. चला. ऐ ऐ ऐ ऐ, हे असं मधून नको घुसू. चला. अरे पल्ला. हम्म त्याच्यात हा हा असतं, काटे असतं, काटे. चला. हे काकडीचं, हे बघा, इथं छोटीवाली काकडी आहे, दिसली? हं, हे बघा, अशा काही मोठ्या मोठ्या आहे, काही तोडताना राहिलेल्या. हे बघा, इथली मोठीवाली काकडी दिसली. हे खाली गवत. आले पल्ला. चला इकडे चला. खूप छान आहे काकडीचा बगीचा. हॅलो आदू. हे माती आहे, माती. हे बघा, इथं दोन दोन काकड्या दिसल्या. आदू बाय बोल.
खूप छान वातावरण आहे. नाशिकलाच आहे, माझ्या फ्रेंडच्या तिथं आम्ही आलो होतो तिच्या घरी. तर तिला नाही आवडत व्हिडिओत यायला, म्हणून तुला घेत नाही आहे.